नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील सहाशे सत्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर म्हणजेच वीस ऑक्टोबरनंतर होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, वन नगरपालिका आणि महानगरपालिका या सर्व निवडणुका दोन टप्प्यात होतील असा एकंदरीत अंदाज दिसतोय. गेली किमान तीन ते पाच वर्षे लोकप्रतिनिधी प्रतीक्षित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसार करण्यात करण्याचा सध्या राज्य शासनाचा मानस आहे. मात्र निवडणुकीसाठी तब्बल एक लाख ई व्ही एम यंत्रांची आवश्यकता असल्याने या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सहाशे सदुसष्ट जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका आणि महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांची संख्या आहे. सहा मे रोजी झालेल्या निकालात प्रलंबित निवडणुका आगामी चार महिन्यात घेण्याबाबत राज्य शासनाने निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिले आहेत. यामुळे पुढील तीन महिन्यात प्रभाग रचना, आरक्षण सोडती व पूर्ण करण्यास या ठिकाणी निवडणुकांची कारवाई पूर्ण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यापूर्वी सर्वप्रथम प्रभाग रचना करावी लागेल. त्यानंतर आरक्षण निश्चिती, मतदार याद्या आणि मग नंतर प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम अशा चार प्रमुख प्रक्रिया यामध्ये असणार आहेत. यामुळं आचारसंहिता लागल्या झाल्यानंतर पस्तीस दिवसात निवडणूक कार्यक्रम पूर्ण करावा लागतो असा हा संकेत आहे. यंदा दिवाळी वीस ऑक्टोबरच्या दरम्यान आहे. दिवाळीनंतरच्या पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदा व पंचायत समितीच्या निवडणुका होतील. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिका आणि नगर परिषद निवडणुका होण्याची अधिक शक्यता आहे. याला कारण देखील तसंच आहे, ते म्हणजेच एक लाख ई व्ही एमची संख्या यासाठी गरजेची आहे. यामुळं या निवडणुका दोन टप्प्यात होतील हे मात्र नक्की आहे.